गोपिकाच्या पायाखालची माती म्हटलं म्हणजे गोपचंदन. गोपचंदन किती ठिकाणी लावतात माणसं? 16 ठिकाणी 16 टिळे लावतात. का लावतात? एका एका ठिकाणी कुठे कुठे लावतात ना, त्या ठिकाणी देवता आहे. देवाचं पोट दुखणं म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक जीवात्म्यानं हे गोपिकाचं हे टिळे जे आहेत हे लावले पाहिजे, म्हणजे देवाचं पोट बसते. अंतकरण, मन, चित्त, बुद्धी, अहंकार हे पाच आहे. आता मनाची देवता काय आहे त्या ठिकाणी? मनाची देवता आहे नारायण. मन, मनाची देवता, अंतकरणाची देवता आहे विष्णू आणि मनाची देवता आहे चंद्र. चित्ताची देवता आहे नारायण, बुद्धीची देवता आहे ब्रह्मा आणि अहंकारची देवता आहे रुद्र. म्हणून हे टिळे लावा लागत असतात. कान, कानाची दिशा, कानाची देवता दिशा आणि त्वचेची दिशा आहे वायू, त्वचेची देवता वायू. डोळ्याची देवता आहे सूर्य, जिभेची देवता आहे वरुण, नाकाची देवता आहे अश्विनी कुमार, वाचेची देवता अग्नी, हाताची देवता इंद्र, पायाची देवता उपेंद्र, शिश्नाची देवता प्रजापती, गुदाची देवता यम. अशा माध्यमातून हे देवता आहेत, म्हणून हे 16 ठिकाणी टिळे लावत असतात. यालेच म्हणतात माती, गोपिकाच्या पायाखालची माती. आता गोपिकाच्या पायाखालची माती आणल्यावर देवाचं पोट बसलं, पण उद्धवाचं मात्र काय झालं? गर्वहरण झालं, अहंकार खलास झाला. देव म्हणतात, जाणे भक्तीचा जिव्हाळा, तोची दैवाचा पुतळा, अनेक नये माझे मना हो का पंडित शहाणा. नामरूपी जडले चित्त, त्याचा दास मी अंकित, तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. म्हणून गोपिकाची भक्ती प्रेमी होती महाराज, प्रेमी भक्ती. पण त्याच्याही पेक्षा भक्ती कोणाची आहे ते आपण पाहू. गोपाल कृष्ण भगवान की जय.